माझ्या ग्रामीण डाक सेवकला स्टेशनरी अलाउन्स नव्हती, पाऊसमध्ये छाताच्या अलाउन्स नव्हती, जूता चप्पलच्या अलाउन्स नव्हती आणि मुलगा मुलगीच्या अध्ययनमध्ये सरकारी कर्मचारीला केंद्र विद्यालयामध्ये प्रवेश, पण माझ्या ग्रामीण डाकसेवकचा मुलगा मुलगीला केंद्र विद्यालयामध्ये प्रवेश निषेध होता. ते एक वर्षामध्ये आपणची कठीणाई, आपणची मुसीबत, आपणचा परिश्रम ला एक नवीन ऊर्जा दिलायचा मनापासून माझ्या ज्वालामुखी होती. आणि एक जुताचा अलाउन्स, छाताचा अलाउन्स, स्टेशनरीचा अलाउन्स आणि तत्कालीन मानव संसाधन मंत्री त्यांच्या द्वारमध्ये कतार लावून त्यांच्या द्वारला ठोकून माझे सगळं देशाचे 3 लाख ग्रामीण डाक सेवकाचा मुलगा आणि मुलगीला केंद्र विद्यालयामध्ये प्रवेश करायचा गझेट नोटिफिकेशन झाली होती.